रस्ता नको, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
पुनर्वसन पुनर्वसन नको, पुनर्वसन पाहिजे, रस्ता नको, जमीन आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची, जमीन आमच्या हक्काची,
नाही, जमीन आमच्या हक्काची, रस्ता नको, रस्ता नको, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. पुनर्वसन, पुनर्वसन. दडपशाही करणाऱ्या शासनाचा, दडपशाही करणाऱ्या शासनाचा रस्ता नको, रस्ता नको. आमचा हा विषय होता की आम्ही पाटासाठी जमीन ॲक्वायर केलेली होती सरकारने, ती एकोणीसशे एकोणसत्तर साली पाटावरती त्या जमीन शेतकऱ्यांची ॲक्वायर केलेली असल्यामुळे आम्ही ती पाण्यासाठी दिली होती. आम्हाला फक्त पाणी पाहिजे, त्या पाटावरती आम्हाला रस्ता नको आहे. सर्व शेतकऱ्यांचे सोळा हेक्टर जमीन ही पाण्यासाठी जी वापरण्यासाठी जी दिलेली आहे ती रोडसाठी वापरण्याचा घाट घालतायत आणि सरकार ही एकाच व्यक्तीच्या मागे, एकच व्यक्ती या जमीन फक्त त्याचा स्वतःचा वैयक्तिक स्वार्थासाठी ही जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतोय. ती ती शेतकऱ्यांच्या पोटावरती लात मारण्यासारखं आहे आणि शेतकऱ्याच्या पोटावरती लात मारू नये म्हणून सर्व आमच्या गावाच्या सर्व शेतकरी आणि महिला मंडळ मन भगिनींनी हे इथपर्यंत एका ग्रामीण भागातून तर थेट शहरी भागापर्यंत कलेक्टर साहेबांपर्यंत आम्हाला या इथपर्यंत यावं लागतं. कारण हा बेकायदेशीर वृत्ती की आम्ही पाण्यासाठी संपादित केलेली जमीन ही रोडसाठी संपादित मागतायत आणि बेकायदेशीर त्यांनी तो ठराव केलेला आहे. हा महेंद्र बोरसे नावाचा आमचा सरपंच, माजी सरपंच, हा महेंद्र सरपंच अशासकीय सदस्य म्हणून याच्या या आहे आणि हा शासकीय सदस्याचा गैरफायदा घेतोय, तो तो दबाव या अधिकाऱ्यांवरती आणतोय आणि बेकायदेशीर ग्रामसभेची मीटिंग त्यांनी घेऊन ती सीओ साहेबांना ग्रामसभेची ती मीटिंग दिलेली आहे. म्हणून आम्हाला हा पाटावरती रस्ता नको, आमचं पुनर्वसन पाहिजे. कारण आमचं पुनर्वसन हे अत्यंत गरजेचं आहे. आमचं पुनर्वसन असं अत्यंत गरजेचं आहे की आमच्या गावातली घरं पडत आहेत आणि त्या ठिकाणी आम्हाला सर्व सुविधा ह्या नव्या गावामध्ये मिळावा मिळाव्यात आणि त्या ठिकाणी आमचं संपूर्ण अर्ध अर्ध काम पूर्ण झालेलं आहे, तरी आम्हाला हा रस्ता नको, आम्हाला पुनर्वसन पाहिजे.
वारंवार तुम्ही यासाठी अ, निवेदन दिलेले आहेत, पण मात्र तुमच्या मागण्या पूर्ण होत नाहीयेत. तर पुढचं तुमचं पाऊल काय राहणार आहे?
पुढचं पाऊल आमचं एकच आहे की आम्ही शासनाला वेळोवेळी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि ते निवेदन शासन फक्त घेऊन घेतं आणि भग्याची भूमिका घेतं. म्हणून आम्हाला अमळनेरला काल मोर्चा काढावा लागला आणि तो मोर्चा काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी प्रांत साहेबांना तो मोर्चा तिथे प्रांत कार्यालयावरती घेऊन गेलो आणि त्या ठिकाणी आमचे सर्व मा मा माया बहिणी आणि आमचे हे ग्रामस्थ शेवटी आत्महत्याला प्रवृत्त करण्याचं काम आणि हे पाप हे शासन करतंय. म्हणून या ठिकाणी आता आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आम्ही तु आमची बाजू जरी ऐकून घेत नसतील तर आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय उरणार नाही.
नाव काय आपलं?
राजेंद्र भाऊराव पाटील.
नमस्कार, माझे नाव भाग्यश्री संदीप बोरसे. मी सात्री या गावातील रहिवासी आहे आणि मी या महिलांसोबत आलेली आहे. मी पण एक शेतकरी आहे. मी जर का यांच्यासोबत आलेली आहे तर माझा एकच हेतू आहे की आमचं गाव पुनर्वसनमध्ये असल्यामुळे रस्त्याची आम्हाला कुठल्याही प्रकारची गरज नाही आहे आणि आमचं गाव पुनर्वसन व्हायला पाहिजे. रस्ता आम्हाला नको आहे. रस्ता हा येतोय, रस्त्याला इतका निधी उपलब्ध होतोय, चार कोटी छप्पन लाख रुपये निधी हा रस्त्याला उपलब्ध झालेला आहे आणि रस्त्याचं काम हे तात्काळ होतंय. मग गावाचं पुनर्वसनाचं काम का बरं तात्काळ नाही होते? गावाचं पुनर्वसनाचं काम बी तात्काळ व्हायला पाहिजे ना. गावाला पण निधी येऊन गेलेला आहे, मग गावाचा निधी आलेला आहे तर मग जागा वाटप व्हायला पाहिजे. जागा वाटप करून सरकार सर्वांना त्यांनी प्लॉट वाटप करून द्यायला पाहिजे आणि जो निधी आलेला आहे त्याच्यामधून ज्याची जी रक्कम आहे त्यांना ती सोपली गेली पाहिजे.
प्लॉट वाटप झालं पाहिजे.
आमच्या गावात आज अशी स्थिती आहे की एकही घर व्यवस्थित नाही आहे, सगळे घरं पडण्याच्या स्थितीत आहे आणि जर का रात्रीच्या वेळी घरं पडले तर तिथं घरं पडल्यानंतर ते लोक मरतील. याला कोण जबाबदार राहणार? शासन जबाबदार राहणार आहे का? आज आम्ही आमचं घर पडलं तेव्हा आम्ही तिथं नव्हतो, नाही तर आज आमच्या घरात सुद्धा आम्ही तीन लोक मर मरलेलो असतो मागच्या वर्षी. आणि शासन जर काही मेलेले प्रेत तिथं आमच्या गावातील लोक आणत असतील आणि त्याच्यावर जर शासन लक्ष देत असेल आणि आम्हा शेतकऱ्यांवर जर शासन दुर्लक्ष करत असेल तर आम्ही याला पर्याय काय ठेवायचा? आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय काय उरतोय? मग आम्हाला आत्महत्या करून घ्यायची का? शासनाचा हाच हेतू आहे का की शेतकऱ्यांनी आत्महत्या करून घ्यायची? शिवाजी महाराजांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण केलं, यासाठी निर्माण केलं का शेतकऱ्यांनी आत्महत्या करून घ्यावी म्हणून? शिवाजी महाराजांचा कोणता हेतू होता की बुवा शेतकऱ्यांना न्याय मिळावा, स्त्रियांना स्त्रियांवर अन्याय होऊ नको, अत्याचार होऊ नये म्हणून या शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र स्वराज्य निर्माण केलेलं होतं ना. या महाराष्ट्रामध्ये ही स्थिती आहे. आज जर शासन आमच्यावर, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील लोक असून सुद्धा आमच्यावर जर शासन लक्ष देत नसेल तर आम्ही शासनाविरुद्ध जायला काय आम्हाला हरकत नाही आहे. मग आम्ही इथं आत्महत्या करायला कलेक्टर ऑफिसला यायचं का? आम्ही तेच पर्याय पुढे आपण हे करणार आहे की आम्ही इथं जर आम्हाला शासन कलेक्टर साहेब जर भेटत नसेल, वारंवार आम्ही त्यांना निवेदन देतोय. आमच्या गावातील ग्रामस्थ येऊन चार पाच वेळेस त्यांना निवेदन देऊन गेले. निवेदन दिलं तरी आम्हाला कलेक्टर साहेबांकडनं काहीच उत्तर मिळालेलं नाही. गावात आम्हाला नोटिसा येत आहे, नोटिसा आम्ही जर स्वीकारत नसून आम्ही नोटिसा स्वीकारलेल्या नाहीत, एकही शेतकऱ्याने त्या नोटिसांच्या यातल्या मा हे दिलेलं नाही. मग तरी सुद्धा हे नोटिसा नसल्यावर सुद्धा आम्हाला कसं काय तिथं रस्त्याची मोजणी चालू झालेली आहे, रस्त्याचं काम कसं काय चालू झालेलं आहे? मग पुनर्वसनाचं कामाला का बरं नाही शासन एवढं हे करत आहे?
पुनर्वसनाच्या कामाला शासन लक्ष का नाही देते? रस्त्याच्या कामाला शासन का लक्ष देत आहे? कारण त्यांना पैशांचा दबाव असेल म्हणून का पैसे खायला भेटताय त्यांना? मग शासन हा पैशांचा वापर करतोय का शेतकऱ्यांचा गैरवापर करतोय? शेतकऱ्यांकडे शासनाने लक्ष द्यावे, नाही तर शेतकरी हा आत्महत्याशिवाय यांना कोणताच पर्याय उरलेला नाही आहे. आणि आमच्यामध्ये जेवढे सर्व शेतकरी आहे तेवढे सर्व रस्त्यामध्ये ज्यांची जमीन जाते तेवढे शेतकरी इथं हजर आहे. आणि जेव्हा मोर्चा आलेला होता की बुवा रस्ता पाहिजे, तेव्हा एकही शेतकरी त्यांच्यामध्ये नव्हता. जो शेतकरी त्यांच्यामध्ये असेल त्यांना तुम्ही विचारून बघा की तुम्ही स्वतः शेतकरी असून तुम्ही ती जमीन द्यायला तयार आहेत का? एकही शेतकरी जर का जमीन द्यायला तयार नाही आहे तर रस्ता कसं काय होतोय तिथं? म्हणजे शेतकऱ्याचा एकही शेतकऱ्याची मान्यता रस्त्याला नाही आहे. शेतकऱ्यांना फक्त पुनर्वसन पाहिजे, रस्ता नको आहे. एवढीच शासनाला विनंती आहे कळकळीची. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तिथे सर्व शेतकरी आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.